हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी रेश्मा, रेश्माज किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण आपल्या चॅनलवर गुढीपाडवा स्पेशल झटपट बनणारी अशी व्हेज थाली बघणार आहोत. ही व्हेज थाली मी कशी बनवली आहे ही डिटेलमध्ये मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. ह्या थालीमध्ये मी बटाट्याची भाजी, छोल्यांची रस्सा भाजी, वरण भात, मिनी पुरी, श्रीखंड, पापड आणि लोणचं असा बेत केलेला आहे. सगळ्यात पहिले आपण डाळ भिजवत ठेवायची आहे आणि एका साईडला आदल्या रात्री मी छोले भिजत घातले होते आणि दोन मोठी बटाटे घेतलेले आहेत. आता मी एकत्रच एकाच कुकरमध्ये छोले, बटाटी आणि डाळ अशा पद्धतीने ठेवून एकत्र शिजवून घेणार आहे. म्हणजे दहा मिनिटांमध्ये माझ्या ह्या तिन्हीला गोष्टी शिजतील. म्हणजे आपल्याला ह्या शिजवण्यासाठीच प्रत्येक गोष्टीला वेगळा वेळ द्यायची गरज नाही. कुकरमध्ये डाळ शिजत असताना आपण श्रीखंडाची तयारी करूया. मी इथे श्रीखंड बनवण्यासाठी दह्याला टांगून ठेवलेलं आहे, म्हणजे त्याच्यातलं सगळं पाणी निघून जाईल. तोपर्यंत आपले गाभोळी चणे आणि डाळ आणि बटाटीही शिजलीत. आता आपण त्याच्या वाटणाची तयारी करूया. वाटणासाठी मी अद्रक, लसूण आणि कांदा आणि खोबरा हे सगळं चांगलं एका टोपामध्ये भाजून घेणार आहे आणि कुकरमध्ये मी भात व्हायला ठेवलेला आहे, म्हणजे लगोहात आपला भातही होऊन जाईल. आणि इथे मी खोबरा वाटणामध्ये डायरेक्ट टाकणार नाही आहे, तो कापून घेतलेला आहे आणि तो मग परतवून घेणार आहे आणि मग त्याचं आपण वाटण करून घेणार आहे. इथे एका बाजूला दह्याचं पाणीही नितळत आहे, कांदाही परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी खोबरं घालून चांगलं परतून घेणार आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. इथे मी चार पाच काजूही ॲड केलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीरही घातली आहे, त्याच्यामुळे भाजीला खूप छान फ्लेवर येईल. आता ते खोबरं आणि कांदा परतेपर्यंत आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. इथे मी एका टोपामध्ये दीड चमचा इतकं तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी राई, जिरा, टोमॅटो, कढीपत्ता, अस हिंग आणि हळद अशी घालून फोडणी करून घेणार आहे. आणि जी डाळ आपण सगळ्यात आधी शिजवलेली होती ती चांगली घोटून त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. मी डाळीमध्ये लसूणही घालते, मला लसणाचा फ्लेवर आवडतो म्हणून मी घालते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तेल गरम होईपर्यंत आपण लसूण आणि टोमॅटो छान बारीक कापून घेऊया. आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपण राई टाकायची आणि राई तडतडू द्यायची. राई तडतडली की डाळीला खूप छान फ्लेवर येतो.
मग राई तडतडली की मग आपण त्याच्यामध्ये जिरं घालणार आहोत, मग कढीपत्ता घालणार आहोत, लसूण घालणार आहोत, हिंग, हळद आणि टोमॅटो असं सगळं घालून छान फोडणी तयार करून घेणार आहोत. टोमॅटो शिजला की मग आपण त्याच्यामध्ये डाळ ॲड करणार आहोत आणि चवीनुसार मीठही घालणार आहोत, म्हणजे आपली डाळ तयार होईल. अशा प्रकारे आपली डाळही बनवून झालेली आहे. आता ह्याच्यानंतर आपण छोल्यांच्या भाजीची तयारी करूया. छोल्यांच्या भाजीसाठी मी एक मोठा कांदा बारीक कापून घेणार आहे आणि दोन टोमॅटो खिसून घेणार आहे, किंवा तुम्ही डायरेक्टली मिक्सरला वाटून घेतलीत तरीही चालतील. म्हणजे डाळ शिजेपर्यंत आपली छोल्यांच्या भाजीचीही तयारी होईल. डाळ उकळेपर्यंत आपण आप वाटण करून घेऊया. आपण जे कांदा खोबरा छान ब्राऊन कलरपर्यंत भाजलं होतं ते आपण चांगलं मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. आणि डाळ शिजत असताना आपण भाजीसाठी कांदाही घातला होता, तोही चांगला परतून घेणार आहोत. कांदा परतला की त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे आणि तीही चांगली परतून घ्यायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट घालून झाल्यावर त्याच्यामध्ये हिंग, हळद, लाल तिखट, गरम मसाला, चिकन मसाला किंवा छोले मसाला असे मसाले घालून तेही तेलासोबत चांगले परतून घ्यायचे आहेत. तेलासोबत मसाले चांगले परतून घेणं सगळ्यात गरजेचं आहे. मसाले परतत असताना त्याच्यामध्ये एक चमचाभर पाणी घालायचं, म्हणजे मसाले परतत नाही, मसाले तेलासोबत खूप छान शिजतात आणि चांगला तवंग त्या भाजीवर येतो. म्हणून कधीही मसाले अशा पद्धतीने परतून घ्यायचे.
मसाले परतून झाले की आपण त्याच्यामध्ये वाटण घालून तोही चांगला मसाल्यांसोबत छान परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे, कारण आपले छोले आधीच शिजलेले आहेत आणि हा वाटण पण शिजलेला आहे, पण तेल सुटेपर्यंत वाटण शिजवलं की भाजीला खूप छान फ्लेवर येतो. आता मी इथे वाटलेला टोमॅटो घालून घेणार आहे आणि तोही चांगला परतून घेणार आहे. तो परतून झाला की मगच आपण त्याच्यामध्ये छोले घालून मीठ घालून चांगले शिजवून घ्यायचे आहेत. मी छोले शिजवत असताना त्याच्यामध्ये मी मीठ घातलं होतं, म्हणून आता मी भाजीमध्ये मीठ घालताना थोडं कमीच घालणार आहे, म्हणजे भाजी खारट होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही एकदा छोल्यांची भाजी झटपट पद्धतीने बनवून बघा, म्हणजे वेळही वाचेल आणि आपली भाजी छान तयार होईल. आता छोल्यांची भाजी झाल्यानंतर आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. छोल्यांची भाजी शिजते तोपर्यंत मी कांदा मिरची कापून घेणार आहे, म्हणजे एकीकडे भाजीही शिजेल आणि आपल्या बटाट्यांच्या भाजीचीही तयारी होईल. ही भाजी शिजेपर्यंत आपण बटाट्याच्या भाजीची तयारी करून घेऊया. छोल्यांची भाजी झाली की मग आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. बटाट्याच्या भाजीसाठी मी एक तवा गरम करून त्याच्यावर तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये राई घालणार आहोत. राई चांगली तडतडली की मग आपण त्याच्यामध्ये जिरे घालणार आहोत. जिरेही फुलले की मग त्याच्यामध्ये आपण लसूण घालणार आहोत आणि मग कढीपत्ता घालणार आहोत आणि लगेचच त्याच्यावर कांदा घालणार आहोत, म्हणजे लसूण आपला करपणार नाही आणि कांद्यासोबत छान शिजेल. कांदा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. त्याचा बदामी रंग झाला की मग त्याच्यामध्ये आपण हिंग आणि हळद घालणार आहोत आणि मग जी बटाटे आपण मगाशी शिजवून घेतली होती त्याची साल काढून त्याच्या सुरीने फोडी करून त्याही घालून बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. बटाटे टाकल्यावर चवीनुसार आपण त्याच्यात थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण आधी मी मीठ घातलं होतं शिजताना, त्याच्यामुळे आता भाजी बनवताना मिठाच्या वर थोडासा नियंत्रण ठेवायचं. जर जास्त घातलं तर खारट होऊ शकतं, म्हणून थोडंसंच घालायचं. आणि अशा प्रकारे आपली बटाट्याची ही भाजी रेडी होईल. त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी बटाट्याची ही भाजी केली. अशा प्रकारे झटपट अशी छोल्यांचीही भाजी माझी झाली, डाळही झाली आणि बटाट्याचीही भाजी झाली. तोपर्यंत आपण जे दही बांधलं होतं त्यातलं ऑलमोस्ट पाणी निघून जातं. यावेळी आपण ते दही काढून फ्रीजमध्येही पाणी नितळायला ठेवूया. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते गार होईल आणि घट्टही लवकर होईल. मग ते घट्ट हे सगळं झाल्यावर आपण पुरीचं पीठ मळून घेणार आहोत. पुरीच्या पिठासाठी मी एक वाटी इतकं पीठ घेतलं होतं. त्याच्यामध्ये थोडीशी मीठ घातली, तेल गरम केलेलं घातलं दोन चमचे आणि थोडंसं पाणी टाकून कडक असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि तेही आपलं मुरत ठेवूया. मग आपलं श्रीखंड झालं की मग आपण पुऱ्या करायला घेऊया. इथे आपला दह्यातून संपूर्ण पाणी नितळून गेलेलं आहे आणि हा आपला दह्याचा चक्का तयार आहे. आता मी हा मोजण्यासाठी एका वाटीमध्ये घातलेला आहे. एक वाटी हा चक्का तयार झालेला आहे. इथे मी पाव कप दुधामध्ये केशर घातलेला आहे, कारण मी आज केशर श्रीखंड बनवणार आहे. आता मला थोडी घाई होती म्हणून मी काय केलं, एक वाटी तो चक्का आणि एक वाटी साखर आणि थोडीशी वेलची पावडर आणि केशर घातलेलं दूध असं सगळं मिक्सरला लावलं. अशा के अशा केल्यामुळे काय होतं की आपला श्रीखंड लवकर तयार होतो. पण ह्याच्यामध्ये एक त्रुटी होते की श्रीखंड पातळ होतो. तो सेट होण्यासाठी आपल्याला फ्रीजरमध्ये अर्धा तास ठेवावा लागतो. मग तुम्हाला हे असं होऊ नये असं जर वाटत असेल तर तुम्ही असं करण्याच्या ऐवजी साखरेची पावडर वापरून ती साखर आणि चक्का एकत्र करून चाळण असते आपली पुरणाची किंवा पुरण यंत्र त्याच्यातून चांगलं काढू शकता. म्हणजे साखर आणि चक्का चांगला एकत्रही होतो आणि पातळ होत नाही. आता हा श्रीखंड फ्रीजरमध्ये ठेवल्यावर अर्धा तासानंतर सेट होईल, पण घाई होती म्हणून मी केलं.
तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही ही प्रोसेस स्किप करा आणि त्याच्याऐवजी पुरण यंत्रातून काढा. ह्या श्रीखंडाच्या टेक्स्चरपेक्षा त्या श्रीखंडाचं टेक्स्चर खूप जास्त चांगलं येतं. आता मी पुरीचं पीठ मळलं होतं, त्याच्यातून मी एका झाकणाने छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या मी मीडियम हॉट तेलामध्ये चांगल्या तळून घेणार आहे. पुऱ्या बघा तुम्ही कशा मस्त छान टम्म फुगतात. तुम्ही अशा प्रकारे पीठ मळलं आणि मीडियम हॉट तेलामध्ये पुरी टाकलीत तर ही पुरी शंभर टक्के छानच फुलते. अशा पद्धतीने झटपट अशी ही व्हेज थाली नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. Reshma's Home kitchen या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला नक्की फॉलो करा. Thank you so much. तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा. तुम्हाला नवीन वर्ष सुखदायी, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. Thank you so much.